मिरजेत जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा व कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा दिनांक 11 मार्च रोजी आयोजन, सर्वांनी उपस्थित राहण्याचे जनसुराज्य पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांचे आवाहन. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री तथा वारणा उद्योग समूहाचे कुटुंब प्रमुख तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विनयजी कोरे हे राज्यभर दौरा करून कार्यकर्त्यांना पक्षाच्या ध्येय धोरणाबाबत मार्गदर्शन करीत आहेत. या अनुषंगाने संस्कार संकल्प सिद्धी जनसुराज्य शक्ती ओळख नव्या महाराष्ट्राची या अंतर्गत जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळाव्याचे आयोजन मिरज जनसुराज्य शक्ती जनसंपर्क कार्यालय गणेश तलाव समोर दिनांक 11 मार्च रोजी भव्य स्वरूपात करण्यात आले आहे. माजी मंत्री तथा वारणा उद्योग समूहाचे कुटुंब प्रमुख जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनयजी कोरे, जनसुराज्य युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष समित कदम यांची प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार असून याची जय्यत तयारी सुरू आहे. यावेळी सलीम गौस पठाण, चेतन कलगुडगी, सुशांत काळे, शिव भोसले, अलीम पठाण, योगेश दरवंदर, वैभव लाटवडे, लखन मोहिते यांच्यासह जनस्वराज्य पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. युवा आणि कार्यकर्त्यांचा मेळाव्याला सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन जनसुराज्य पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.